बोला पाटील. थांबा, पुढं बघू द्या.
आता बोला.
नमस्कार मित्रांनो, मी जिंक्या आणि माझ्यासोबत आहे Appu, Appu raja blogger, YouTuber. आम्ही चाललोय आता आप्पाकडं.
घेऊन
हा, द्या, अर्धा द्या.
30 रुपये अर्धा किलो.
कवळी कवळी बारक्या काकडी.
काय अशी कवळं काढू घे.
माल ताजा ना होत.
भाई, आज रविवार आहे काय? महत्वाची गोष्ट, आज जर समजा हे केलं का नाही?
ए थांब, इकडं देते बघ.
आज संपवायचं असतं समजा.
बघा की. हा, संपवायचंच असतं का?
हा, मग काय तर.
बरं. अशा पद्धतीने काकडी घेतलेली आहे. किती, अर्धा किलो घ्यायची ना? अजून एक टाका भरते. बघा बरं. पाटीलचं डाएट चालू. पाटील, टमाटे घ्यायचे का?
टमाटे चांगले आहेत.
चांगले नाहीत ना?
चांगले आहेत.
चांगले आहेत होय.
दुसरं काय?
काय नाही, बस. हा पैसे. 30 रुपयाचे अर्धा किलो काकडी. हा. तुम्हाला काय तर टमाटा.
एक बघू दे जरा. पोरीने एखादं बघितलं. चालू केलंय. टाकशील तर तुला शहाणा नाही तर टाकलं इथे. कट कर ती, कट कर.
टाकले.
मित्रांनो, तर आलोय आता आप्पाकडं. आप्पा गायब, काय तर काम चालू आहे आप्पाचं तिकडं खाली. आप्पूने लगेच वसाडीने जाऊन तिथली अंजीर आणली. एक पिकलं मी फोडलं. ही उंबराचाच प्रकार आहे, पण हे अंजीर वेगळं आहे जरा, हे मोठं आहे.
उमराचा प्रकार म्हणजे?
तुम्ही उंबर असतंय, तुला उंबर पण माहित नाही का?
नाही नाही, प्रकार म्हणजे काय? तीच ब्रीड आहे ना?
हे बघा मित्रांनो, अंजीर तुला देत नसतो. मित्रांनो, लहान असताना आम्ही खायचो, ही उंबर खायचो. चिलट असायचे, चिलट. आणि त्यावेळेस काय होतं, ते चिलट असायचं, उंबर खाल्लं की डोळं येत नाहीत म्हणायचे. पण आम्ही चिलट बघून बघून खायचो.
ते खरं आहे का?
खरं हे, लय चिलट खाल्ले.
काय हो?
हे बघता तर ह्यांनी सुद्धा खाल्ले ते. ज्यांनी ज्यांनी खाल्लेत ना उंबर पहिले, इमानदारीने सांगायचं, चिलटाची उंबर खात होता का नव्हता?
होय, खरं खातात का? जर तुम्ही खाल्ला असेल तर कमेंट करून सांगा बरं.
आप्पाकडं आलतो, आप्पा काय सापड नाही, बसलोय वाट बघत. लय वेळ झाला फोन लावतोय.
आलं आलं.
इतक्या वेळा फोन लावलाय, हिथंच आलं पाहिजे आप्पा हुडकत. आपलं कामच तसं आहे.
गाडीचा आवाज यायला लागला बरं का पण पाटील.
पळत आला पाहिजे माणूस, पळत.
मला फोन लावला, मला फोन आला आप्पाचा.
हा.
मला फोन आलाय.
तुला आलाय का? थांब, त्याच्यावर उचलूच नको.
महत्वाचा फोन चालू आहे म्हणतात, पण मला तुम्ही फोन लावताय आणि मला मेसेज का करायला लागलेत आप्पा?
हॅलो.
हा.
महत्वाचा फोन चालू आहे ना, आम्ही काय टाइमपासवाली माणसं आहे काय?
अरे तुम्हाला मग मेसेज टाकले तर मी तुम्हाला टेक्स्ट मेसेज केल्यात, व्हॉट्सअपला केल्यात, खाली आहे तर केळीत बसलोय म्हणून.
हा?
आम्ही कुठं बसलोय? हा, आम्ही कुठे आहे?
मला काय माहित कुठे आहे?
अवघड आहे. बंद करा असलं येड्यात काढू नका.
पाटील कच्ची पपई राव.
कोण म्हणलं?
चेरी ह्याची तयार होते ना? पूर्ण कच्ची पपई आहे. पाटील कसं खातात बघा.
पिकलेले आपो नॉनसेन्स आहे यार.
भुकालेला पाटील, सुका पाटील. बोकर घे.
काय आणलं आपू हे?
लाह्या त्यात मस ही शेव आणली, तिडमिडे आणले.
शेव असते याला ह्यात.
बरं, लसूण शेव आणली, तिडमिडे आणले, ही तुम्ही म्हणलेली ती रिंग आणल्या, ही बडेंग एक आणले, अजून ती मग हो काही शेंगदाणा आणलाय. फक्त बाटली गिलास राहिले चुकून. कशी आहे सवारी?
बाबा, रोजच असं जाता काय तुम्ही? होय. हे रेड आहे का? काय नाव आहे रेड्याचं? रेड्याचं नाव काय आहे का? हा.
बाब्या.
बाब्या. आणि ती मागची?
मस्त म्हैस आहे.
पण तिला नाव आहे का नाही काय?
आणि का हाल्याच म्हणतो तिला.
<laughs> असं आहे होय. बघा, ही बाब्या किती वर्षाचा आहे बाब्या?
ही 4 वर्षाचा.
4 वर्षाचा होय. ह्याच्या आधी दुसरं होतं का?
हा.
होय. हां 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 आता किती वर्षानंतर तुम्ही असं बसायला चालू केलं?
पहिल्यापासून.
हा का?
हा.
हम्म, हम्म, हम्म.
मी एका एकीत असतो.
काय काय?
लहानपणापासून सवय लावली.
हा का?
हा.
हा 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 <laughs> बरं.
कुठले तुम्ही?
आम्ही करमाळ्याच आहेत. बाब्याव, चला येऊ का बाबा? थोडं कामामुळं मित्रांनो ह्याच्या आधीची शूटिंग काही घेतली नाही. आता मस्तपैकी असं जेवण चालू झालं बघा आमचं. तर जेवणमध्ये आहे व्हेज बिर्याणी, हे गुलाबजामुन नाही बरं का, मंचुरियन आहे. ही सागर भाऊची कामाला आहे.
गुलाबजामुन.
ह्यात पण व्हेजच आहे. आज रविवार असल्यामुळं.
सर, लय अन्याय चालू आहे राव.
इकडे बघा अजिंक्य भाई.
तुम्ही या इकडे सर, तुम्ही या, तुम्हाला नेतो असं सोनगावला मासं खायला.
हे मासा बिसा असतो तुम्ही.
299 मध्ये अनलिमिटेड, किती बी खा.
अनलिमिटेड आहे.
नियोजन करा.
मित्रांनो, ह्या आप्पामुळं, एका माळकरी माणसामुळं सगळ्याला व्हेज खावं लागते.
अरे, पावर आहे.
काय पावर आहे?
मान असतं ते मान.
किंवा काढतंय, फेकून देतंय घास एक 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 एक.
इंदापूरवाल्याची व्यसन मुक्तीवाल्याची केली डन.
होय सागर भाऊ.
मान खाली घेऊन खातोय.
खावच लागतंय काय.
गुलाबजाम.
मित्रांनो, रानातली मजाच वेगळी. लाईट नाही, कुणा कुणाकडं मोबाईलला चार्जिंग नाही.
बनवून.
आपली TVS Apache 160 लावली, लाईट लावला.
आपाचे.
आणि आप्पाच्याच रानात आप्पाची गाडीची लाईट लावून आम्ही भोजन करतोय.
भोजन करतोय.
सहभाग करतो.
मंचुरियन खातोय.
मंचुरियन आहे का गुलाबजामुन आहे तीच कळा नाही मला.
गुलाबजाम आहे ते.
ते त्याने खरंच गुलाबजामुन ती कढईत परतून दिलं काय? हा.
फक्त तिखट.
मसाला बिसाला टाकून.
तिखट पाणी लावून.
मला देखील मंचुरियन.
डबाचे खावा का?
हो अजिंक्य भाई, मंचुरियन खाऊन बघा की तुम्ही.
गुलाबजाम आहे ती.
अरे.